पुण्यातील Jadhavar ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटच्या वतीने 8वा राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार प्रदान सोहळा narhe येथील प्राचार्य डॉक्टर Sudhakarrao Jadhavar सभागृहात संपन्न झाला. यावेळी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे प्रकुलगुरू डॉक्टर पराग काळकर, कोहिनूर ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष ज्येष्ठ उद्योजक कृष्णकुमार गोयल, अभिरुची मॉलचे सुनील भिडे, संस्थेचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर सुधाकर Jadhavar, उपाध्यक्ष ॲडव्होकेट Shardul Jadhavar, खजिनदार सुरेखा Jadhavar यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. आदर्श शिक्षण संस्था चालक म्हणून सिंहगड टेक्निकल इन्स्टिट्यूट सोसायटीचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक MN Navale, आदर्श कुलगुरू म्हणून विश्वकर्मा विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर सिद्धार्थ जबडे, आदर्श प्राचार्य म्हणून टिकाराम जगन्नाथ कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संजय चाकणे आणि HV Desai कला, वाणिज्य, विज्ञान महाविद्यालयाचे प्राध्यापक डॉक्टर गणेश राऊत यांना आदर्श शिक्षक पुरस्काराने गौरवण्यात आले. पुणेरी पगडी, सन्मानपत्र, सन्मानचिन्ह असे पुरस्काराचे स्वरूप होते. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणात वेगवेगळे प्रयोग केले जात आहेत. विद्यार्थी हा परीक्षार्थी न होता त्याचा सर्वांगीण विकास करण्याच्या दृष्टीने काम सुरू आहे. अनेक राष्ट्रांच्या तंत्रज्ञानाची भूक भागवण्यासाठी भारताकडे विचारणा होत आहे. भारतातील तरुणांनी जगावर राज्य करावे यासाठी पुढचा 25 वर्षांचा सुवर्णकाळ आहे, असे सांगून सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे प्रकुलगुरू डॉक्टर पराग काळकर म्हणाले, आयुष्यामध्ये सकारात्मक बदल करण्याची ताकद शिक्षणामध्ये आहे. पुढची पिढी चांगली आणि सक्षम होण्याकरता शैक्षणिक संस्था कार्य करत आहेत, असेही त्यांनी नमूद केले.
ज्या डेमोग्राफिक डिव्हिडंडचा उद्देश झाला, खरं तर मागच्या 15 दिवसापूर्वीच आपल्या महाराष्ट्र शासनाला अशी विनंती जर्मन काउन्सिलेटकडनं झाली आहे की त्यांना पुढच्या काळात 5 टेक्नॉलॉजी सॅव्ही मुलं जर्मनीमध्ये नोकरीसाठी पाहिजे आहे आणि महाराष्ट्र शासनाबरोबर ते करार करायला सुद्धा तयार आहेत. तंत्रज्ञानाने युक्त असणारे 5 लाख विद्यार्थी आज जर्मनीसारख्या एका प्रगत राष्ट्राला पाहिजे. माझ्या अनेक राष्ट्रांच्या ज्ञानाची, अनेक राष्ट्रांच्या तंत्रज्ञानाची भूक भागवण्यासाठी भारताकडे आज विचारणा होत आहे. त्यामुळे हे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण जेव्हा राबवत असतो आपण, तेव्हा आपल्याला लाईफ लाईन लॉंग एज्युकेशनचा सुद्धा विचार केला पाहिजे. आणि जसं वर्गातलं शिक्षण महत्त्वाचं आहे, इंटरॅक्शन महत्त्वाचे आहे, बहुआयामी व्यक्तिमत्व तयार करणं महत्त्वाचं आहे, तसंच आपल्या जगाला आपल्या या तरुणांनी आपल्या जगावर चांगलं राज्य करावं, ज्याला आपण म्हणतो की जो अमृतकाल आपला आहे, पुढच्या 25 वर्षामध्ये जे आपले तरुण आहेत ते या सगळ्या प्रगतीसाठी तयार होतील आणि जगातल्या अनेक नामवंत कंपन्यांमध्ये आपलं कार्य निश्चितपणे नेतील.
कृष्णकुमार गोयल म्हणाले, चांगले विद्यार्थी आणि नागरिक निर्माण करण्यासाठी संस्था प्रयत्न करतात. राजकारण, समाजकारण प्रत्येक क्षेत्रात आपले चांगले कार्य करत पुढे जायला हवे. शिक्षणासोबत इतर गोष्टी देखील शिकून पुढे जायला हवे. आयुष्यात काय व्हायचे आहे हे विद्यार्थी दशेतील वयात ठरवायचे असते. ज्या दिशेला जायचे त्या दिशेला प्रयत्नपूर्वक जाऊन यशस्वीततेचा पाठलाग करायला हवा.
मी म्हणून विद्यार्थी इथं बरेचसे कॉलेजचे दिसतात आहे, मी त्यांना हे सांगेन, हे वय आहे, आपल्याला आयुष्यात काय व्हायचंय हे ठरवायचं हे वय आहे. नुसतं टंगल दिवाळी करून उपयोग नाहीये, पण आपल्याला आयुष्यात पुढं कुठं जायचंय, काय व्हायचंय, आपले उद्योजक व्हायचे, बँकर व्हायचे, सामाजिक कार्यकर्ता व्हायचे, राजकीय पुढारी व्हायचे, जे काय व्हायचं असेल, चांगला कलाकार व्हायचे, सांस्कृतिक क्षेत्रात यश मिळवायचे, कला क्षेत्रात यश मिळवायचे, स्पोर्ट्समध्ये पुढे जायचे, तुमची इच्छाशक्ती ज्याच्यामध्ये असेल, तुमची आवड ज्याच्यामध्ये असेल, त्या आवडीवर तुम्ही लक्ष केंद्रित करा आणि त्या दृष्टीने त्या प्रयत्नांचा पाठलाग करा. प्रयत्नांची परमेश्वर म्हणतात ना की, आणि ह्या सर्व करत असताना अपयश येतं, सुरुवातीला अपयश येतं, पण अपयश हीच यशाची पहिली पायरी आहे असं वाक्य आमच्या संस्थेत लिहिलेलं मी पाहिलं होतं आणि ते वाक्य डोळ्यात समोर ठेवून सगळ्या गोष्टींची सुरुवात केली. गरिबीत सुद्धा गरिबीची लाज कधी वाटू द्यायची नाही असलो तरी. आज तर कोणाची त्या परिस्थिती लायकी नाही, कारण आज सगळ्यांना एक किंवा दोन मुलं आहेत, त्यामुळे सगळ्यांना व्यवस्थित सगळ्या आई वडील सर्व लाड तुमचे करतात. पण जेव्हा आई वडील लाड करतात त्या लाडासाठी त्याचं गैरफायदा आपण होता कामा नये. ते लाड का करतात तर माझा मुलगा माझी मुलगी ही चांगलं शिक्षण घ्यावी, चांगला नागरिक बनावी, चांगलं काहीतरी त्याने स्वकर्तृत्व करून दाखवावं असं करत या विचारात ते करत असतात.
प्राध्यापक MN Navale म्हणाले, पूर्वी शिक्षकांमध्ये असलेला साधेपणा, चांगुलपणा आता काही प्रमाणात नाहीसा होताना दिसत आहे. तुमचा प्रवास कसाही असो, ध्येय आणि आत्मविश्वास मात्र हवा. त्यातून पुढे यशस्वी वाटचाल करता येते. मार्ग खडतर असतात, त्यावरून जायलाच हवे. शिक्षक हे राष्ट्र घडवण्यात मोठे योगदान देतात. त्यामुळे शिक्षकांनी प्रामाणिकपणे काम करावे.
आत्ताच जमडे सरांनी सांगितलं, आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा एवढा मोठा उपद्व्याप होणार आहे, काय काय होणार आहे, शिक्षक सुद्धा रिप्लेस होईल आर्टिफिशियल इंटेलिजन्समुळं. You may not need the teachers. परंतु ते चालवायला जसा गाडीला ड्रायव्हर लागतो तसा कोणी जर शिक्षक असल्याशिवाय होणार नाही, कारण ती काही सजीव वस्तू नाही. It is a निर्जीव वस्तू मेड सजीव आहे का म्हणतो त्याला, सजीव अशातला तो प्रकार आहे. त्यामुळं शिक्षकाला रिप्लेस करणे it is next to impossible. शिक्षक हा शिक्षक राहणारच आहे. शिक्षकांना जसे बदल होतील तसे नवीन टेक्नॉलॉजी आत्मसात करत गेलंच पाहिजे. आणि थोडक्यात सांगायचं म्हणजे आम्ही जे Sinhgad इन्स्टिट्यूट स्थापन केलं ते मी पूर्वी भारती विद्यापीठात सर्व्हिस करत होतो. सर्व्हिस करत असताना वेगवेगळे अनुभव आले आणि त्या बेसिसवरती मी जेव्हा बाहेर पडलो त्यावेळी संस्थेची स्थापना केली आणि पहिलं वेणूताई चव्हाण पॉलिटेक्निक जे बंद पडलं होतं फलटणला, ते आम्ही टेक ओव्हर करून पुण्यात शिफ्ट केलं. तिथून आमची सुरुवात झाली. पहिल्या वर्षी 200-250 विद्यार्थी म्हणजे ते इंटेक रिस्ट्रिक्टेड असल्यामुळे तेवढेच घेतले, तेवढे पूर्ण मिळाले. आणि तिथून सुरुवात होत होत आता जवळजवळ 90,000 95,000 प्लस स्टुडंट्स आमच्याकडे आहेत.
प्राध्यापक गणेश राऊत म्हणाले, विद्यार्थी कधीही बिघडलेले नसतात. शिक्षकांनी स्वतःमध्ये बदल करून शिक्षण द्यायला हवे. शिक्षक होणे हे अत्यंत जिकरीचे होत चालले आहे. वाचणे, लिहिणे, ऐकणे, बोलणे या सर्व गोष्टींचा सामना करावा लागत असल्याने या दिशेकडे येणाऱ्यांचे प्रमाण कमी आहे.
अलीकडे परिस्थिती बदलत चालली. गेली 10 वर्ष मी जेव्हा पहिला तास घेतो तेव्हा विद्यार्थ्यांना असं विचारतो, तुमच्यापैकी किती लोकांना शिक्षक व्हायचंय? दुर्दैवानं आता एकही हात सिनियर कॉलेजच्या विद्यार्थ्यांचा वरती येत नाही. सगळ्यांना MPSC UPSC व्हायचंय. मी त्यांना असं सांगतो, जर तुमच्यापैकी एकालाही चांगलं शिक्षक व्हायचं नसेल तर तुमच्या मुलांना कुठून चांगले शिक्षक मिळणार आहे? त्यामुळे शिक्षक होणं हे अत्यंत जिकीरचं होत चाललंय. कारण शिक्षणाच्या त्याची जी प्रोसेस आहे ते शिक्षक होण्याची, वाचणे, लिहिणे, ऐकणे, बोलणे, देणे, घेणे, वाकणे, धडपडणे, उठणे, शिकवणे, हरणे, मारणे, समजावणे, स्वीकारणे, नाकारणे, एवढ्या सगळ्या गोष्टी जर त्याला आयुष्यामध्ये सामना करावा लागत असतील तर कोण B.Ed D.Ed केल्यानंतर या सगळ्या मार्गाकडे येईल? परंतु हा सगळा प्रवास लहानपणापासून सुखकर झाला. शिक्षकांनी एका विशिष्ट क्षणी हातामध्ये खडू दिला. अन्य कुठली गोष्ट हातामध्ये घेण्यापेक्षा खडू हातामध्ये घेणं खूप पुण्याचं काम आहे. तो जो वारसा त्या शिक्षकांनी दिला तो पुढे नेता आलं तर याच्यासारखा आनंद नाही. वर्गामध्ये शिकवलेलं विद्यार्थी विसरून जातात. आपल्यावरती 50 विद्यार्थी म्हणजे 100 डोळे, त्यांचं लक्ष असतं. गुरु दिवसा पण तपासला पाहिजे, गुरु रात्री पण तपासला पाहिजे, त्याला त्याच्या अध्ययनात बघितला पाहिजे, त्याच्या पलीकडे जाऊन बघितला पाहिजे. हे सगळे संस्कार विद्यार्थ्यांनी माझ्यावरती केले.
Moshi न्यूज नेटवर्कसाठी मोहित शिंदे, पुणे.